Pune जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून गुंडगिरीच्या घटना वाढताना दिसत आहेत. त्यामुळे पुणे जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. अशीच एक घटना पुणे जिल्ह्यातील बारामतीतून समोर आली आहे. बारामतीत एका हॉटेल चालकावर जीवघेणा हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांचा धाक या गुंडांच्या मनातून संपलाय का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारामती शहरातील प्रगतीनगर परिसरात एका हॉटेल चालकाला सात ते आठ जणांनी जबर मारहाण केली. हॉटेल चालवायचे असेल तर दरमहा दहा हजार रुपये हप्ता भरावा लागेल अशी धमकी देत या तरुणांनी हॉटेलमध्ये घुसून तोडफोड केल्याचं समजत आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सदर गुंडगिरी करणारे तरुण गेल्या आठ ते दहा दिवसांपासून हॉटेल चालकाला त्रास देत होते. त्यांच्याकडून दरमहा दहा हजार रुपयांचा जबरदस्तीने हप्ता मागितला जात होता. मात्र हॉटेलचा धंदा फारसा होत नसल्याने हॉटेल चालकाने महिन्याला दोन ते तीन हजार रुपये देऊ शकतो अशी नम्र विनंती केल्याचे सांगितले जात आहे. यानंतरही हप्ता मागणाऱ्या तरुणांनी त्यांच्यावर दबाव टाकत हॉटेलची तोडफोड केली आणि त्याला बेदम मारहाण केली. या घटनेनंतर पीडित हॉटेल चालकाने बारामती शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज जप्त केले असून आरोपींचा शोध घेतला जातोय. या प्रकरणामुळे प्रगतीनगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान राज्यभरात वाढत्या गुंडगिरीमुळे आणि खंडणीवादामुळे सामान्य नागरिकांचे हाल होत आहे. व्यावसायिकांमध्येही मोठी धास्ती निर्माण झाली आहे. अशा घटनांवर कठोर कारवाई करून दोषींना शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. बारामतीतील या घटनेनंतर पोलिसांनी सतर्कता वाढवून नागरिकांना सुरक्षिततेचा दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Baramati.